इकडून बघत चला आणि सगळं नोट डाऊन करायचंय इकडून.
This Vikas engine. Vikas engine हे इस्रोने बनवलेले सगळ्या इंजिन्सपैकी सगळ्यात जास्त powerful and highly developed and more more amenities ह्याला कन्स्ट्रक्ट केलेलं आहे. याचा use P S L V and G S L V सारख्या पॉवरफुल रॉकेट्समध्ये केला गेलेला आहे.
आता P S L V P S L V म्हणजे काय तर पोलार सॅटेलाइट लॉन्चिंग व्हेकल आणि जी एस एल व्ही म्हणजे काय तर Geo synchronous satellite launching vehicle. P S L व्हीचा उपयोग काय तर आपले जे अर्थचे जे दोन पोल्स असतात, नॉर्थ पोल आणि साऊथ पोल, तेथील जे सगळी माहिती ते कलेक्ट करून पाठवण्यासाठी आपण पी एस एल व्ही वापरतो. आणि जे जी एस एल व्ही आहे, जे आपलं अर्थचं इक्विना इक्विटोरियल असतं, तेथील माहिती कलेक्ट करण्यासाठी आपण जी एस एल व्ही.
हे विकास इंजिन किती ट्रस्टेबल आहे हे त्यांना स्वतःने प्रूव्ह करून दाखवले आहे. कारण जेव्हा याचं कन्स्ट्रक्ट झालं नाईन्टीन सेवन्टीमध्ये आणि जेव्हापासून याला यूज करायचं स्टार्ट झालं नाईन्टीन एटीपासून, तेव्हा जेवढ्याही प्रोजेक्ट्समध्ये केवढ्या जेवढ्याही मिशन्समध्ये याला यूज केलेलं आहे, मोस्ट ऑफ the missions हे सक्सेसफुल ठरले आहे.
इस्रोने आजपर्यंत जे काही सॅटेलाइट्स बनवले त्याच्यामध्ये मेन पार्ट्स आता आपण परवा जे चांद्रयान थ्री आणि मिशन मंगल त्याच्यामध्ये यूज केलेले इंजिन म्हणजे विकास इंजिन. आणि ह्याचं जे निर्मिती आहे ते डॉक्टर नंबी नारायण यांनी केलेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल की ह्याचं नाव विकास इंजिनच का बरं? Then you know who is the father of Indian space programmer? तर ते डॉक्टर विक्रम साराभाई. मग विक्रम साराभाई यांचं पूर्ण नाव काय तर विक्रम अंबालाल साराभाई. विक्रमचं व्ही आय के आणि त्यांच्या वडिलांच्या नावाचं पहिले इनिशियल अंबालालचं ए आणि साराभाईचं एस असे मिळून विकास इंजिन हे त्यांचं नाव असं दिलं गेलेलं आहे.
विकास इंजिन कशाला इथं दाखवलं म्हणजे विकास इंजिनमध्ये ना liquid form of fuel use केलं जातं. आधीचे जे रॉकेट्स होते त्याच्यात solid form of fuel use करत होते. लिक्विड फॉर्म ऑफ फ्युल जे आहे ते जास्त पॉवर देतं रॉकेट्सला as compare to solid form of fuel. आणि या जे रॉकेटचं सेंट्रल पार्ट असतं त्याच्यात दोन कंटेनर असते. तर एका कंटेनरमध्ये याचं फ्यूल असतं जे unsymmetrical dimethyl hydrazine and second कंटेनरमध्ये oxidiser असतं एन टू ओ फोर. या वेसल्स थ्रू जेव्हा ते इकडे येते आणि जेव्हा ते कोलॅप होते तेव्हा फायर एक्झॉस्ट होते आणि जे रॉकेट आहे ते लॉन्च होत होतं.
आता असं म्हणतात ना, जैसा नाम वैसा काम. जेव्हापासून आपण विकास इंजिन आपल्या अवका- भारतीय अवकाश मोहिमेमध्ये ह्याचं इन्वॉल्व केलेलं आहे, हे इंजिन वापरायला सुरू केलं आहे, तेव्हापासून आपली भारताची विकासाची प्रगती इन ह्याच्यामध्ये स्पेस रिसर्च ह्याच्यामध्ये विकास इंजिन वापरल्यापासून आपले जे काही आताचे जे मिशन मिशन्स आपण लॉन्च केलं आहे ते सगळे सक्सेसफुल झाले. Is there any doubt?
कधी लॉन्च केलं होतं? कधी बनवलं होतं पहिलं?
हे नाईन्टीन सेवन्टी.
हा, आता लेटेस्ट कुठं वापरलं होतं?
आपलं जे चांद्रयान आणि चांद्रयान थ्री आणि मिशन मंगलमध्ये ह्याचं यूज केलं.
चंद्रयान. मिशन मंगलमध्ये हेच वापरलं होतं.
लॉन्च पॅड त्यांनी काय सांगितलं, पहिले जे चार आहेत S L V, G S L V, P S L V, त्या सगळ्याचे हे लॉन्च पॅड ह्याच्यावर असतात. सगळ्यात मोठं आहे ना G S L M K three, M K three, त्याचं लॉन्च पॅड वेगळं असतं तिकडे.
Upcoming.
Good evening, sir. This is me, Tejashri Dhananjay Pol. Today I am going to explain heat shield separation. Heat shield separation, तुम्ही आता हे जे स्ट्रक्चर बघितलं होतं, हे कोन आणि सिलेंड्रिकल शेपचं कॉम्बिनेशन आहे. आता तुम्ही इथं बघितलं होतं, हे कुठं प्रेझेंट असतं तर टॉप मोस्ट पार्टमध्ये प्रेझेंट असतं लॉन्च व्हेकलच्या. आता तुम्ही हे जो जे कवर बघितलं ना, हे कुठलं पेंट आहे तर हे कुठलं पेंट आहे तर थर्मल प्रोटेक्शन पेंट आहे. आता हे कशाला असतं तर हे heat resistant kind of paint असतं. आणि तुम्ही हे आतलं स्ट्रक्चर जेव्हा बघणार ना, हे बेसिकली कशासाठी असते? व्हायब्रेशन होऊ नये म्हणून हे स्ट्रक्चर प्रेझेंट असतं. आणि आता ह्याचं तुम्ही स्ट्रक्चर जे असतं ते तुम्ही ह्याचं जे डिझाईन बघणार नाही, हे स्टिफनेस बेस्ड डिझाईन आहे.
सर, दोघी.
मी मी स्नेहा भरमशेट्टी. हे अ, अ, उपग्रह आहेत. पहिला भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट, दुसरा भास्कर आहे, तिसरा रोहिणी आहे. भास्करमध्ये दोन प्रकार आहे, भास्कर एक आणि भास्कर दोन. रोहिणीमध्ये भास्कर एक आणि भास्कर तीन. आर्यभट्ट हे सतरा एप्रिल एकोणीसशे स एकोणीसशे पंच्याहत्तर साली लॉन्च केलं आणि भास्कर एक सात जुलै सात जून एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये केलं आणि भास्कर दोन एकोणीसशे ऐंशीमध्ये केलं आणि व रोहिणी एक एक जुलै एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये आणि रोहिणी तीन एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये. Thank you.
आणि ह्याचा वेट आहे थ्री सिक्स्टी के जी आणि ह्याचा वेट आहे four forty four K G आणि ह्याचा वेट आहे forty one point five K G.
अक्षता स्वामी.
हॅलो, मी सानिया मुजावर.
मी नेहा होदलुरे.
आज आम्ही तुम्हाला विकास इंजिनबद्दल थोडीशी माहिती सांगतो. विकास इंजिन हे इस्रोने बनवलेले सगळ्यात जास्त शक्तिशाली अँड ॲडव्हान्स्ड इंजिन आहे, ज्याचं use P S L V and G S L V सारख्या पॉवरफुल रॉकेटमध्ये केलेला आहे.
यामध्ये दोन टाईपचे फ्यूल वापरले जातात. त्याच्यामध्ये फर्स्ट म्हणजे यू डी एम एस म्हणजेच अनसिमेट्रिकल डायमिथाईल हायड्रॉक्झिन नावाचं फ्यूल यूज केला जातो. तसेच त्यामध्ये एन टू ओ फोर नावाचा ऑक्सिडायझर पण यूज केला जातो. जेव्हापासून आपल्या भारतीय अवकाश मोहिमेमध्ये विकास इंजिनचा इन्वॉल्व केला आहे, तेव्हापासून आपली भारताची प्रगती आणखीन वाढत चालली आहे. Thank you.
विकास इंजिनचा शोध डॉक्टर नंबी नारायण यांनी एकोणीसशे न सत्तरमध्ये लावला अँड याचा यूज नाईन्टीन एटीपासून सुरू झाला.
यामध्ये विकास इंजिन हे नाव कशाला पडले तर आपले जे फादर आहेत इंडियन रिसर्च ऑर्गनायझर आणि नास स्पेस रिसर्च ऑर्गनायझरचे जे डॉक्टर
विक्रम सार विक्रम साराभाई यांच्या नावावरनं याला विक्रम इंजिनला नाव देण्यात आलं आहे. विक्रम साराभाई यांचं पूर्ण नाव विक्रम अंबालाल साराभाई आहे. यांच्यात व्ही व्ही आय के हे विक्रममधून अँड ए हे अंबालाल अँड एस फ्रॉम साराभाई, तर याचा फुल शॉर्ट फॉर्म म्हणून विकास याचं नाव देण्यात आलं आहे. Thank you.
Good afternoon. माझं नाव धनश्री उमेश कदम. मी आज मंगलयानबद्दल सांगणार आहे. मार्स ऑर्बिटर मिशन, शॉर्ट फॉर्ममध्ये याला मॉम म्हणतात. आपलं श्रीहरिकोटापासून P S L V C twenty फायच्या मदतीने सॅटेलाईट लॉन्च केलं गेलेलं पाच नोव्हेंबर दोन हजार तेराला. ते पंचवीस दिवस आपल्याच ऑर्बिटवर गोल फेऱ्या मारत होतं. पंचवीस दिवसानंतर म्हणजे तीस नोव्हेंबरला ते मार्सच्या ऑर्बिटकडे निघालं. Twenty four September two thousand फोर्टीनला हे मिशन सक्सेसफुल झालं होतं. सॅटेलाईटच्या आतमध्ये सेन्सर्स होते, जे मार्सवर प्रेझेंट असलेले गॅसेस, वातावरण ते सगळं चेक केलं गेलं आणि टेम्परेचर काय आहे ते बघितले. सॅटेलाईटच्या आतमध्ये कॅमेराज पण होते, जे मार्सवर असलेले फोटोज काढले आणि मार्सला दोन मून्स पण होते, फुबोज आणि डायमोज म्हणून. आपलं भारत हे जगातलं चौथं कंट्री आहे जे मार्सवर मिशन केलं आणि जगातलं पहिलं कंट्री आहे जे पहिल्याच अटेम्प्टमध्ये सक्सेसफुल झालं होतं. Thank you.
Good afternoon, everyone. Myself, Mike Mujawar, and today I wanted to talk about the part of New Delhi. The part of New Delhi, it is a Connaught Place. Connaught Place means जहाँ पे हाई लेवल पे बिजनेस होता है उसको कैनॉट प्लेसेस से डिनोट करते हैं. Means like as share market, stock market. Uh, it is nothing but the Connaught Places. Then Parliament of India. You know that it Parliament of India. It is a uh, old Parliament of India and it is a new Parliament of India. Um, Parliament of India means it is a seat of the government peoples, and uh, it is nothing but the, the parade of the road and twenty-sixth January. It is a Central Vista. Central Vista means uh, the president, uh, the distance between president place to Uh, India's main gate, it is uh, nothing but known as a Central Vista, and uh, the all map is given by N R committee under ISRO, the N R S C, and the full form of N R S C means National Remote Sensing Center, which is a born at uh, nineteen one September nineteen seventy-four to two thousand twenty-four, and now is available to two thousand twenty-four in Delhi. Thank you.
Good afternoon friends, I am Gayatri Mamane. मी आज तुम्हाला नेव्हिगेशन सिस्टीम मीन्स नॅविकबद्दल सांगणार आहे. NavIC means navigation system, navigation with Indian constellation. तर त्याच्यामध्ये हे सेवन ऑपरेशनल ऑर हे सॅटेलाइट्स आहेत. तर ह्या हे जे थ्री सॅटेलाइट्स आहेत जे सेंटरला आहेत, तर त्यांना जिओ स्टेशनरी सॅटेलाइट्स असं म्हणतात. आणि ते जिओ स्टेशनरी सॅटेलाइट्स ते अर्थच्या साईडला ट्रँगल ट्रँग्युलर शेपमध्ये फिरतात. त्यांचा डिस्टन्स अर्थपासून maximum thirty six thousand kilometre एवढा आहे. आणि हे जे फोर सॅटेलाइट्स आहेत तर त्यांना जिओ सँक्रनस सॅटेलाइट्स असं म्हणतात. तर त्यांचं डिस्टन्स इंडियापासून मॅक्झिमम पंधराशे किलोमीटर एवढं आहे. आणि आता हे सॅटेलाइट्स आपल्याला कसे युजफुल असतील, फॉर एक्झाम्पल डाटा कॅप्चरिंग आणि हॅकिंगसाठी, ट्रॅ G P S through tracking करण्यासाठी, आणि आपला फोन कॉल तो सॅटेलाईट थ्रू दुसऱ्या मोबाईल फोनला कनेक्ट होतो. आणि अजून समुद्रामध्ये आतमध्ये खोलवरती काय चाललं आहे हे जर आपल्याला बघायचं असेल तर ते सॅटेलाइट्स ते इन्फॉर्मेशन कॅप्चर करतात आणि मग ते इन्फॉर्मेशन आपल्याकडे सेंड करून आपल्याला ते टी व्हीवरती, मोबाईलवरती वगैरे दाखवलं जातं. आणि टेरेस्ट्रियल आणि एअर ट्रॅफिक मॅनेजमेंटसाठी पण सॅटेलाइट्स युजफुल आहेत. आणि क्लायमेट, टायमिंग वगैरे ते पण सॅटेलाइट्स थ्रू आपल्याला समजतं. Thank you.
Good afternoon all of you. Myself Rakshita Bharamshetty. हे चंद्रयान थ्रीचं जे काही आहे ते, आणि यात दोन मॉडेल्स आहेत. एक आहे लँडर आणि एक आहे रोवर. रोवरचं अजून एक नाव आहे प्रज्ञान आणि लँडरचं अजून एक नाव आहे विक्रम. या दोघींचं टोटल वेट आहे एक एक हजार सातशे बावन्न किलोग्राम एवढं. आणि या दोघींचं रिसर्च असं म्हणलं जातं आहे की ओ एच मायनस मॉलिक्युल आढळलं गेलं on the moon surface. Moon सरफेसवरती अजून काही रिसर्च करा म्हटल्यावर सध्याला हे अनॅक्टिव्ह आहे, त्यामुळं रिसर्च बंद झालेला आहे. आणि आपल्या भारताला चंद्रयान टूपेक्षा चंद्रयान थ्री कमी खर्चात आणि सक्सेसफुली झालेलं आहे. Thank you.
Good afternoon everyone. Myself Samruddhi Shinde. Indian satellite communication application. Satellites signal टॉवरला भेटतं आणि टॉवरचं सिग्नल सॅटेलाइट्सला भेटतं, म्हणून आपण फोन आणि टी व्ही बघू शकतो. आणि जेव्हा सुनामी येणार आहे, डिझास्टर मॅनेजमेंट जेव्हा होतं ते त्याची माहिती आपल्याला सॅटेलाइट्समुळे भेटते. Thank you.
Hello, myself Shravani Birajdar. आज आपण एस डी एस सीच्या बद्दल माहिती घेणार आहे. एस डी एस सी म्हणजेच सतीश धवन स्पेस सेंटर. या स्पेस सेंटरचं अगोदर नाव शार म्हणून होतं, म्हणजे श्री हरिकोटा हाय अल्टिट्यूड रेंज. श्रीहरिकोटाचं लोकेशन जर बघायला गेलं तर हे आंध्र प्रदेशमध्ये आहे. नाईन्टीन सेवन्टीमध्ये ह्याला ॲक्टिवेट करण्यात आलं आणि या स्पेस सेंटरचे अध्यक्ष सतीश धवन होते. त्यांच्या निधनानंतर या स्पेस सेंटरला नाव सतीश धवन म्हणून अ, नाव देण्यात आलं. आणि फर्स्ट लॉन्च पॅडमध्ये बघायला गेलं की पी एस एल व्ही म्हणजेच पोलार सॅटेलाईट लॉन्च व्हेकल हे नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये कामासाठी बाहेर काढले होते. ह्याचं वेट कॅपेबल कमी होतं म्हणून त्यांनी सेकंड लॉन्च पॅड ओपन केलं ते. Thank you.
I am Omkar Waghmode from twelfth Science. I am explaining second launch pad. Second launch pad दोन हजार पाचपासून यूजमध्ये आहे. Second launch pad I T L कन्सेप्टवरती based आहे. I for integrate, इथे इंटिग्रेट केलं जातं स्पेसशिपला. Then T for transfer आणि एल फॉर लॉन्च, म्हणजे I T L कन्सेप्टवरती बेस्ड आहे. फर्स्ट लॉन्च पॅडपेक्षा ह्याची वेट कॅपॅसिटी जास्त आहे, म्हणून जी एस एल व्ही आणि G S L V M K three, ज्यांचं weight four hundred to six hundred टन्सपर्यंत आहे, असे हाय वेट असलेले लॉन्च व्हेकलसुद्धा ह्यातून लॉन्च केले जाऊ शकतात. आणि Chandrayaan one, two, three, Mangalyaan also, this missions हे सुद्धा सेकंड लॉन्च पॅडवरूनच केले गेले होते. Thank you.
Hello, I'm Kedarnath Balaji Degaonkar. Today I'm going to show you the evolution of Indian launch vehicles. सगळ्यात पहिले आपलं satellite launch vehicle S S L V three जे आहे, प आपलं हे एक्सपेरिमेंटल सॅटेलाइट्स होते मेनली. ह्याच्यामधलं ह्याच्यामधलं स एक सॅटेलाईट आहे, ते आपलं रोहिणी सॅटेलाईट आहे, जे आपण बघितलं. ते ह्याच्यामधनं सक्सेसफुली ऑर्बिटमध्ये आणण्यात गेलं, जे की जे एटीन्थ जुलै नाईन्टीन एटीमध्ये. हे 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 ह्याच्यापेक्षा अपग्रेड व्हर्जन आहे A S L V three, augmented satellite launch vehicle. ह्याच्यामध्ये एक न्यू टेक्नॉलॉजी इंट्रोड्यूस केली गेली, जी आहे की स्ट्रॅप बूस्टर्स. आणि हे आहे पी एस एल व्ही, हे पोलर सॅटेलाईट लॉन्च व्हेकल आहे. ह्याची capacity maximum almost two two thousand K G आहे. जे पॉप्युलर मिशन्स आहे, चंद्रयान वन आणि मार्स ऑर्बिटल मिशन, ते या पी एस एल व्हीनेच कंडक्ट केलेलं गेलं होतं. आणि हे A S L V G capacity आहे ते वन फिफ्टी के जीज.
त्याच्या पुढचे दोन आहेत जे G S L V N G S L V M K three. तर हे दोन्ही हेवे हेवी सॅटेलाईट लॉ लॉन्चर होते, त्यामुळे ह्याच्यासाठी सेकंड लॉन्च पॅड वापरतात. हे जे आहे G S L V Geo synchronous satellite launch vehicle, जे आपली जिओ स्टेशनरी ऑर्बिट आहे तिथपर्यंत नेऊन आपल्याला जे कम्युनिकेशनद्वारा काय आपल्याला म्हणजे फोनवर कळतं ते ह्या सॅटेलाईटमार्फत कळतं. ह्याची जी पेलोड कॅपॅसिटी आहे ते फाईव्ह थाउजंड के जीपर्यंत आहे. आणि त्या पुढचं जे G S L V M K three. तर हे जे आहे जे आपल्या चंद्रयान मिशन टू आणि थ्री होतं ना, त्यामध्ये हे वाली सॅटेलाईट लॉन्चर यूज केला होता. आणि तसंच ह्याची जी पेलोड कॅपॅसिटी आहे ते एट थाउजंड के जीपर्यंत आहे. आणि फ्युचरमध्ये जर माणसांना जर स्पेसमध्ये ते न्यायचं असेल तर हे वालं सॅटेलाईट लॉन्चर आपण वापरू शकतो. Thank you.
Thank you. तुझं नाव सांग.
पृथ्वीराज चव्हाण माझं नाव.
अतिशय छान असा प्रकल्प इथे राबवला गेलेला आहे. त्याच्यामुळे वि विद्यार्थी इथे जे प्रदर्शनासाठी आलेले आहेत किंवा एक छान असा संदेश इथून की वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लागण्यासाठी असे प्रकल्प वारंवार राबवले गेले तर निश्चितच आपला भारत विकसितमध्ये गणना आपल्या भारताची होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.